तर आज हा जनता दरबार भरवला जाणार आहे. मात्र त्यापूर्वी जी माहिती समोर येते, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी बारामतीहून मुंबईला निघण्यापूर्वी सुनेत्रा पवारांनी शरद पवारांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता, अशी माहिती आता समोर येते. शपथविधीपूर्वी सुनेत्रा पवारांनी शरद पवारांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता. शपथविधीसाठी मुंबईला निघण्यापूर्वीच त्यांनी हा प्रयत्न केला होता असं समजते. आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. संदीप, खरं तर अजित पवारांचा मृत्यू झाला त्यानंतर काही तासांमध्ये ही सगळी चर्चा सुरू झालेली होती, विलिनीकरणासंदर्भातली असेल, आता उपमुख्यमंत्री कोण वगैरे, हे सगळं घडत असताना डेव्हलपमेंट कशा प्रकारे होत गेली, कशा प्रकारे वक्तव्य येत गेली, आत्ताचा जर विचार करायचा झाला तर काल शशिकांत शिंदेंचा लेख आलाय, आज पहिला वहिला जनता दरबार पार पडतोय आणि त्यामध्ये ही नवी माहिती समोर येते. या सगळ्या टायमिंग विषयी थोडं बोलावं लागेल संदीप.
अगदी विक्रांत, ज्या वेळेला तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झालेला होता त्यानंतर आपल्याला माहित आहे हे सगळे कुटुंबीय जे आहेत ते दिल्लीत होतं, पार्लमेंट सुरू होणार होतं आणि त्यानिमित्तानं सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे हे सगळे दिल्लीमध्ये होते, शरद पवार मात्र मुंबईमध्ये होते. आणि पार्थिव ज्या वेळेला पार्थिव ज्या वेळा विद्या प्रतिष्ठानच्या परिसरात आणण्यात आलेलं होतं पहिल्या दिवशी म्हणजे अपघाताच्या दिवशी, त्याच वेळेला शरद पवार यांच्या पक्षाकडून खरं तर विलिनीकरणाबाबतचे जे बाईट्स आहेत ते माध्यमांना विक्रांत दिले गेले होते आणि त्यानंतर ही सगळी चर्चा सुरू झालेली होती.
हो
आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला माहिती आहे की प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ हे सगळे नेते बारामतीमधून बाहेर पडले, म्हणजे अंत्यसंस्कार झाल्यानंतर ते मुंबईला रवाना झाले होते, त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली होती आणि तात्काळ केंद्रीय नेतृत्वाकडून मंजुरी मिळाल्यानंतर सुनेत्रा पवार याच उपमुख्यमंत्री होतील याचा निर्णय झाला होता आणि मग त्यानंतरची सगळी प्रक्रिया पूर्ण होऊन चौथ्या दिवशी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा निर्णय झालेला होता. या सगळ्या दरम्यान शरद पवार यांना कदाचित आशीर्वाद घेण्यासाठी किंवा भेट घेण्यासाठी, कारण आपल्याला माहित आहे पवार कुटुंबियातले ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवार यांची ओळख आहे विक्रांत, आणि त्यामुळे शरद पवार हे गोविंदबागमध्ये राहतात आणि सुनेत्रा पवार हे सहयोग सोसायटीमध्ये राहतात, त्यामुळे त्यांनी फोन केला होता भेटीसाठी, मात्र प्रतिसाद त्यांना मिळाला नाही, रिस्पॉन्स मिळाला नाही अशी सूत्रांकडून माहिती मिळते आणि त्यामुळे सुनेत्रा पवार यांनी जय पवार यांच्यासह मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला.
हो, अगदी.
त्या गोविंदबागमध्ये गेल्या नाहीत, शरद पवारांची भेट त्यांनी घेतली नाही, मात्र फोन गेलाय ही सूत्रांची माहिती आहे. त्यानुसार शरद पवार यांना या शपथविधीची कल्पना होती हेच आता खरं तर सिद्ध होतंय असं म्हणावं लागेल. विक्रांत,
बरं संदीप, ही झाली टाइमलाईन, पण आत्ता ज्या काही घडामोडी घडतायत, म्हणजे काल शशिकांत शिंदेंचा एक लेख प्रसिद्ध होतो, त्यानंतर तटकरेंकडून त्यावर प्रतिक्रिया येते, आज सुनेत्रा पवारांचा पहिला वहिला जनता दरबार अजितदादा गेल्यानंतरचा पार पडतोय आणि त्याच्या काही मिनिटं आधी ही माहिती समोर येणं, ही बातमी येणं, या टायमिंग विषयी बोलावं लागेल, या टायमिंगचं विश्लेषण करावं लागेल. संदीप.
अगदी विलिनीकरणाची जी काही चर्चा होती विक्रांत, ती चर्चा खरं तर जोर धरत होती, आपल्याला माहिती आहे. आणि शशिकांत शिंदे यांनी जो काल लेख लिहिला त्यानंतर बऱ्याच पुन्हा चर्चा, राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की अजित पवार यांच्याकडे सगळं नेतृत्व दिलं जाणार होतं, त्याचबरोबर आता त्यांचं स्वप्न पूर्ण करायला आपल्याला एकत्रपणे काम करायला लागेल असं आता शशिकांत शिंदेंनी काल आपल्या लेखात म्हटलं आहे. त्यांच्याशी खरं तर पुढारी न्यूजनं संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो लेख त्यावेळेचा आहे, सध्या मी त्याच्यावर काही बोलणार नाही अशी प्रतिक्रिया शशिकांत शिंदे यांनी दिलेली होती. विक्रांत, मात्र एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर अंत्यसंस्कार झाल्यानंतर पवार कुटुंबियांमध्ये संवाद हा झाला नाही म्हणावा तसा. विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर आपल्याला माहिती आहे की सगळे एकत्र असल्याचं पाहायला मिळालं होतं, मात्र सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील यांनी देखील शपथविधीबाबत आपल्याला काय माहिती नाही असं सांगितलं होतं. आणि एकंदरीतच रोहित पवार यांच्याकडून फक्त प्रतिक्रिया आलेली होती की काकी या उपमुख्यमंत्री झालेले आहेत, त्यामुळे एक होता. आणि दुसरीकडे सुप्रिया सुळे यांनी देखील राजधानी दिल्लीमध्ये परवा जी माध्यमांना प्रतिक्रिया दिली त्यामधून देखील त्यांनी असं सांगितलं होतं की एका डोळ्यात अश्रू आहेत, एका डोळ्यात आनंद अश्रू आहेत, दुःख आहे असं देखील सांगितलं होतं. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती बघितली तर त्या दोन्ही कुटुंबियांमध्ये म्हणावा तसा संवाद झाला नव्हता असंच म्हणता येईल.
संदीप, आता आणखी एक गोष्ट अशी आहे की अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून पहिल्यांदा प्रतिवाद केला जातोय. म्हणजे शरद पवारांनी तेव्हा वक्तव्य केलं, ते म्हणाले मला कल्पना नव्हती, त्यावेळी काहीही कोणतंही स्टेटमेंट अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आलं नव्हतं. आत्ता इतक्या दिवसांनी हा प्रतिवाद केला जातोय.
अगदी प्रतिवाद असं म्हणता येणार नाही याला विक्रांत, पण एकंदरीतच आता दोन्ही बाजूनी वेगवेगळी मतं व्यक्त केली जात आहेत. जसं शशिकांत शिंदेंनी काल लेख लिहिलेला होता, त्या लेखातल्या एका वाक्यावरच किंवा त्या संपूर्ण लेखावर सुनील तटकरे यांनी आक्षेप घेतला होता की अजितदादांना चूक सुधारायची होती, त्यामुळे ते 4-5 महिन्यांपासून कामाला लागलेले होते, अशा पद्धतीचं एक वाक्य शशिकांत शिंदे यांच्या लेखामध्ये आहे, आपल्याला माहिती आहे. आणि त्या वाक्यावरच थेट सुनील तटकरे यांनी आक्षेप नोंदवला होता. त्यामुळे एकंदरीतच परिस्थिती पाहिली तर अजित पवारांच्या पक्षामध्ये सुनील तटकरे, छगन भुजबळ, त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल यांना खरं तर विरोध केला जातो किंवा त्यांचाच विलिनीकरणाला विरोध असल्याची चर्चा जी आहे ती सध्या राजकीय वर्तुळामध्ये पाहायला मिळते. आणि या सगळ्यामध्ये पाहायला गेलं तर पार्थ पवार, जय पवार, सुनेत्रा पवार यांच्याकडून विक्रांत आतापर्यंत कुठलंही वक्तव्य जे आहे ते आलेलं नाही.
बरं संदीप, तुम्हाला थोडंसं थांबवतो. आपल्यासोबत रुपाली ठोंबरे पाटील जोडल्या गेलेल्या आहेत, राष्ट्रवादीच्या नेत्या, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया.
रुपालीताई, आत्ता नवी माहिती अशी समोर येते की सुनेत्रा पवार या मुंबईला निघण्यापूर्वी, शपथविधीसाठी निघण्यापूर्वी त्यांनी शरद पवारांच्या भेटीचा प्रयत्न केला होता, मात्र तिकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद आला नाही म्हणून ही भेट झालेली नाही. आपल्याला या संदर्भातली काही कल्पना आहे का?
एकतर एक लक्षात घ्या, अजितदादांचं अचानकपणे ही निघून जाण्याची दुर्दैवी घटना घडल्यामुळे सुनेत्रा वहिनी असतील, पार्थदादा असतील, जयदादा असतील, अत्यंत भयान परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर तिथनं कोणीच बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये. आम्ही उलट धन्यवाद दिलं वहिनींना की एवढ्या भीषण अवस्थेत सुद्धा त्यांची मनस्थिती नसताना सुद्धा त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची आमच्यासाठी शपथ घेतली, अजितदादांच्या परिवारासाठी शपथ घेतली. त्याच्यानंतर राष्ट्रीय अध्यक्षही त्या होतील. आणि सुनेत्रा वहिनी अशा आहेत की तुम्ही जे सांगताय त्या सगळ्या म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्र सांभाळतायत त्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या घरातल्या जो काही आदरातिथ्य मान किंवा जो सन्मान देण्याचा आहे त्या सगळ्या गोष्टी सुनेत्रा वहिनींनी केलेल्या आहेत. आम्हालाही माहिती आहे की त्यावेळेला ज्या वेळेला ही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याची वेळ आली होती तेव्हा त्यांनी तिथे कळवलेलं होतं, सांगितलेलं होतं. आता त्या कोणी मान मोठ्या साहेबांना सांगितलंय नाही सांगितलंय, का जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, या सगळ्या गोष्टी तेच सांगू शकतात. परंतु सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांनी या सगळ्या गोष्टी म्हणजे शपथ घेतानाच्या मोठ्या साहेबांना एक सून म्हणून, माननीय अजितदादांची पत्नी म्हणून या भयान अवस्थेमध्ये, या परिस्थितीमध्ये त्यांच्या कानावर हा विषय घातला. तर कानावर घालण्यापेक्षा परवानगीच घेण्यासाठी त्यांना तिथे सांगितलेलं होतं, हे आम्हालाही माहिती आहे.
नाही रुपालीताई, तुम्ही असं म्हणताय की त्यांनी परवानगी घेण्यासाठी संपर्क केला होता, मात्र पक्षातून, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पक्षातून किंवा गोविंद बागेतून ती भेट होऊ नये यासाठी प्रयत्न झाले असं तुम्ही म्हणताय. तुम्ही म्हणताय मेसेज दिला की नाही आम्हाला कल्पना नाही. पुढे
सुनेत्रा वहिनींनी तर त्यांचं त्यांचं जे काही दायित्व आहे, कर्तव्य केलेलं. आता तिथून काही आलेलं नाहीये, मग त्याच्या मागे कोण आहे, कोणी केलेलं आहे हे मी नाही ना सांगू शकत. परंतु सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांनी शपथ घेताना मोठ्या साहेबांच्या इथे त्यांच्या तिथे त्यांची जे काही प्रायोरिटी होती, जे कर्तव्य होतं ते त्यांनी केलेलं आहे, एवढं मी ठामपणे सांगू शकते.
नाही, कोणी केलं नाही किंवा कोणी त्यामध्ये अडथळे निर्माण केले हे जरी तुम्ही सांगू शकत नाही असं म्हणताय, तरी शक्यता तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय हे तुम्ही सांगू शकता म्हणून विचारतोय रुपालीताई, काय नेमकं?
आता तिथे सांगितल्यानंतर कोणी सांगितलं नाही, का जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं किंवा का जाणीवपूर्वक टाळलं, या गोष्टी मला वाटतं शरदचंद्रजी गटातलेच तिथले सांगू शकतील. कारण का तिथे वहिनींनी तरी म्हणजे सुनेत्रा वहिनींनी तरी सगळं त्या ज्यावेळी सांगितलं होतं खऱ्या अर्थाने तिथं ही जी अशी परिस्थिती होती पवार कुटुंबावर, पक्ष म्हणून सोडून द्या, एक परिवार म्हणून त्याचं आपण एखाद्याला जेव्हा संकट काळामध्ये आपल्याकडे येतात तेव्हा आपण बाहेरच्यांना मदत करतो, हा तर घरातला विषय होता, परंतु कोणी नाही सांगितलं हे तिथल्याच पक्षातील लोक किंवा त्यांच्या घरातील लोक जास्त सांगू शकतील.
बरं, कोण होतं ते सांगता येत नसलं तरी कोणीतरी होतं असं म्हणताय तुम्ही.
हो, महत्वाचेच आणि घरातलेच जबाबदारीचे व्यक्ती असणारे. जेव्हा गोविंद बागेत फोन होतो किंवा ज्या गोष्टी होतात, लक्षात घ्या, जेव्हा निरोप संदेश दिला जातो किंवा संपर्क केला जातो तर जबाबदार व्यक्तीच असेल असं तर नाहीये ना, कोणी कामगार असेल किंवा व्यवस्थापनवाला असेल आणि त्यांनी निरोप दिला नाही. एवढं न कळणं इतके आपण पण एवढे लहान नाही आहोत किंवा तेवढा विचार न करू शकणारी क्षमता आपल्याकडे निश्चित आहे.
नाही, अगदी खरं आहे. तुम्ही पक्ष, राष्ट्रवादी पक्षाला सुद्धा तुम्ही बऱ्यापैकी ओळखता, तुम्ही स्वतः पुण्यातल्या नेत्या आहात. गोविंद बागेमध्ये निरोप जातो म्हणजे तो किती जवळच्या व्यक्तीपर्यंत जात असेल याची कल्पना आपल्याला सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही हे जे म्हणताय त्यामध्ये अगदीच तथ्य. धन्यवाद रुपालीताई, तुम्ही ही सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजशी बोलताना दिली त्यासाठी. तर बातमी अशी आहे की सुनेत्रा पवार यांनी शपथविधीसाठी बारामतीहून मुंबईला निघण्यापूर्वी शरद पवारांना भेटीचा प्रयत्न केला होता, गोविंद बागेमध्ये फोन केला होता, निरोप दिला होता, मात्र भेट झाली नाही. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की हो, सुनेत्रा पवारांनी संपर्क केला होता, मात्र तिकडून कोणी अडथळा निर्माण केला हे ठाऊक नाही. अगदी जवळचीच व्यक्ती असणार, कारण गोविंद बागेमध्ये निरोप अगदी जवळच्या व्यक्तीकडेच दिला जातो. दरम्यान शपथविधीनंतर शरद पवारांनी काय प्रतिक्रिया दिली होती, आपण ती प्रतिक्रिया एकदा पाहूया.
कुटुंबियापैकी कोण कोण असणार आहे?
माहीत नाही. तुमच्या वर्तमानपत्रात बातम्या बाकी आम्हाला माहिती
साहेब, आपण उपस्थित राहणार अशी बातम्या येत आहेत.
तर कसं माहितीच काय
आपण जाणार आहात?
नाही, काही माहितीच नाही. आणि आहे का नाही हेही माहिती
साहेब, खरं तर या संदर्भात कुठली चर्चा झाली? तर अजितदादांच्या जाण्यामुळं अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या झालेल्या आहेत असं दिसतं. त्यावर त्या संदर्भात कुठली चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी की या संदर्भात शपथविधी होतोय किंवा कुटुंब म्हणून अशी कुठली?
कुणाची कुणाची नाही.